नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एका नारळापासून आणि एक वाटी रव्यापासून जवळजवळ 1 किलो बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी पहा, एक मोठा नारळ मी असा विळीच्या साहाय्यानं खवलून घेतलेला आहे. तर हे पहा, अशा प्रकारे नारळ मी असा काढून घेतलेला आहे. याचा पाठचा भाग मी अजिबात घेतलेला नाही. आणि तुमच्याकडे जर विळी नसेल तर मग नारळ फोडून सुरीनं त्याची पाठची साल घ्यायची नाही काळी, म्हणजे आपली बर्फी अशी पांढरी शुभ्र होते. तर त्याच्यासाठी एक नारळ मी घेतलेला आहे. नारळाचा चव 2 वाट्या आहे. तर आता मी साखरही 2 वाट्या घेणार आहे. ज्या वाटीच्या मापानं आपण नारळाचा चव मोजला त्याच वाटीनं साखर घ्यायची. आणि तुम्हाला जर नुसता ओला नारळ वापरायचा असेल तर मात्र 1.5 वाटी साखर घ्यायची. आपण रवा वापरणार आहोत त्याच्यासाठी मी 2 वाट्या साखर घेणार आहे. मग 2 वाट्या चव तर 2 वाट्या साखर आणि 1 वाटी रवा असं आपण प्रमाण घेणार आहोत. तर नारळाची बर्फी बनवण्यासाठी साहित्य पहा. इथे मी 2 वाट्या असं नारळाचा चव घेतलेला आहे. 1 वाटी हे बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाडा रवा मिक्सरला फिरवून घ्यायचा, शक्यतो बारीकच रवा वापरायचा. इथे मी वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. ही तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालतं. आणि इथे 2-3 पिस्ता आणि 2 बदाम असे मी सजावटीसाठी कापून घेतलेले आहेत. आवडत असतील तर वापरायचे, नाही वापरले तरीही चालतात. आणि इथे मी साजूक असं तूप घेतलेलं आहे रवा भाजण्यासाठी 2 चमचे. तर आता आपण रवा भाजूया. आता कढई तापलेली आहे तर कढईत घालूया रवा. रवा आपल्या आवडीवर घालायचा, थोडासा जास्त घातला तरीही चालतो. आणि याच्यात आपल्याला हे सगळं तूप घालायचं आणि मस्त रवा असा तुपावर भाजून घ्यायचा. आणि रवाही मस्त भाजून झालेला आहे. पहा, रव्यानं थोडासा रंग बदललेला आहे. तर आता आपण रवा काढून घेऊया. आणि रवा आपण काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला घालायचा याच्यात नारळाचा चव. आमच्याकडे चव म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? किस, काही ठिकाणी किस म्हणतात, काही ठिकाणी चव म्हणतात. तर आता याला थोडंसं आपलं ओलं असल्यामुळं थोडं पाणी सुकेपर्यंत याला परतून घेऊया. परतून म्हणजे भाजून वगैरे आपल्याला असं घ्यायचं नाही, थोडंसं अगदी नॉर्मल याचं पाणी सुकवून घ्यायचं.
आणि आता नारळ आपला अगदी कोरडा कोरडा झालेला आहे, तर याच्यात आता आपण 2 वाट्या अशी साखर घालूया. तुम्हाला जर कमी गोड करायचं असेल तर तुम्ही कमी साखरही वापरू शकता, पण 2 वाट्या प्रमाण अगदी बरोबर होतं, कारण 1 वाटी आपण रवा वापरलेला आहे. आणि रवा जर नाही वापरला तर मग साखर 1.5 वाटी किंवा 1.25 वाटी घ्यायची, मग अगदी बरोबर होतं. तर आता आपल्याला साखरेला पाणी सुटेपर्यंत असं हलवून घ्यायचं. आता साखरेला पहा चांगलं असं पाणी सुटलेलं आहे, एकदम असं वलवलं झालेलं आहे. तर ह्या स्टेजला आता आपल्याला याच्यात आणि ही प्रोसेस आपल्याला मंद गॅसवर करायची. याच्यात आता आपण हा रवा घालूया आणि रवाही याच्यात असं मस्त मिक्स करून घ्यायचा. आणि याच्यात आता आपल्याला वेलची आणि जायफळची पूड घालायची, म्हणजे ती कशी सगळ्या मिश्रणात चांगली अशी मिक्स होईल. आणि आता आपण परतून परतून आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे चेक कसं करायचं की हे असं थोडंसं छोटा गोळा घ्यायचा असा आणि हे चिकट असं बघायचं, एकदम असं चिकटसर हाताला लागतंय. हे पहा, एकदम असं चिकट झालं की आपलं मिश्रण असं तयार झालं म्हणायचं. तर आता आपण हे एका ताटाला मी असं तूप लावून घेतलेलं आहे आणि चमच्यालाही तूप लावून घेतलेलं आहे. तर आता ह्या ताटात आपल्याला ते घालायचं. ज्या ताटात किंवा ट्रेला आपल्याला ओडी थापायची त्याला आपण आधी तूप लावून ठेवायचं आणि हे मिश्रण घातल्यानंतर पटपट अशी वडी थापून घ्यायची. आणि आता वडी थापून झालेली आहे. तर आपण घेतलेला बदाम आणि पिस्ता याच्यावर दाबून घ्यायचा. गरम आहे तोपर्यंतच दाबायचा, नंतर सुकल्यानंतर तो चिटकत नाही. तर आता हाताच्या साहाय्याने असा दाबायचा आणि वडी थोडीशी गरम आहे तोपर्यंतच आपण आता कापून घेऊया लगेच. आणि ज्या सुरीने किंवा चमच्याने आपल्याला कापायच्या त्याला थोडंसं असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आणि ज्या आकाराच्या आपल्याला हव्या त्या आकाराच्या अशा वड्या कापून घ्यायच्या. आणि हे पहा, वड्या आपल्या सगळ्या अशा कापून झालेल्या आहेत. तर आता याला आपण अर्धा तास असंच ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या काढूया. आणि हे पहा, नारळाच्या बर्फीलाही आपल्या अर्धा तास झालेला आहे. तर वड्या आपल्या निघतायत का कशा पाहूया. सुरीनं असं जरा साईडला थोडंसं मोकळं मोकळं करायचं. हे पहा, एकदम परफेक्ट अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, अगदी अलगद अशा आपल्या वड्या सगळ्या काढून घेऊया. सुरीच्या साहाय्याने अशा काढून घ्यायच्या. हे पहा, सगळ्या वड्या आपल्या अगदी प्लेन अशा निघत आहेत आणि अगदी मऊ खुसखुशीत अशा वड्या ह्या होतात आणि 1.5 ते 2 महिने ह्या वड्यांना काही होत नाही. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.